तो नाही ऐसा ठाव असे कवन, जळी स्थळी काष्टी पाषाणी सकळ, तो परमात्मा सर्वत्र आहे. आणि म्हणून असा जो सर्वत्र परमात्मा आहे तो आपल्याला संतांच्या सांगण्यानुसार हरिभक्तीच्या द्वारा, सात्विकतेच्या द्वारा, नामस्मरणाच्या द्वारा तो स्वीकारावा लागेल. ज्ञानोबारायांच्या या मार्गदर्शनानुसार तो परमात्मा हरिभक्तीच्या द्वारा सर्वांना लाभावा, आनंद स्वरूप परमात्मा, ज्ञानस्वरूप परमात्मा लाभावा आणि सर्वांचं जीवन विचार संपन्न, ज्ञान सुख संपन्न अशा पद्धतीचं व्हावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आजच्या कार्यक्रमासाठी आलेले सर्व मान्यवर, सुरुवातीला मी जसं सांगितलं की ॲडव्होकेट चौधरी साहेबांनी या ठिकाणी हार्मोनियम दान दिलेली आहे. आज योगायोगाने आणखी एक वस्तूचं असं सहजच दान मिळालं आहे. म्हणजे इथे जे काही मंडळी हिशेब टिशेब पाहतात किंवा पावती वगैरे ठेवतात, तर एक टेबल हवा होता. तर नवीनच आहे म्हटल्यावर सगळंच मगाशी चर्चा चालली आणि आमचे कचरू नाना म्हणाले की आता मी जाऊन घरी एखादा जुना पाना टेबल घेऊन येतो. तर आमचे टिळेकर भाऊ भाऊसाहेब लवकरच आलेले होते, चारलाच आम्ही दोघ जण आलेलो. ते म्हणले महाराज एक काम करा, मीच जाऊन घेऊन येतो. टेबल तर आणलाच आणला, पण खुर्ची घेऊन आले. आणि शिवाय ते मला म्हणाले आता अगोदर तुम्ही बसा, याच्या पुढे जाऊन आणखी असं घडलं, मी बसल्यावर ते म्हणले आता तुमच्या खुर्चीवर दुसरं कोणालाच बसता येणार नाही. म्हणलं मग मला काय इथं पावती फाडायला बसवायचा विचार आहे का? तेव्हा हे बसलो म्हणजे उद्घाटनापुरतं ठीक आहे. तसा एक विनोद मगाशी झाला, तेव्हा टिळेकर भाऊसाहेबांना मी धन्यवाद देतो, त्यांनी टेबल खुर्चीची व्यवस्था इथे करून दिली. परंतु मला इथेच आनंद वाटतोय, तिथे नाही वाटत. इथे जेवढा आनंद आहे या जागेवर हरिभक्ती करताना, अर्थात ती सेवा सुद्धा महत्वाची आहे आणि ती सेवाही जी मंडळी करतील, जी करणार आहेत तेही तेवढंच अगत्याचं आहे. पण जेनो काम तेनो थाय आणि बीजा करे तो गोता खाय, असे गुजराती म्हण आहे. तेव्हा टेबलचं काम टेबल ज्यांना ते परमेश्वरांनी कौशल्य दिलंय ते सांभाळतील. आपल्याला हरिभक्तीचं काम दिलंय, आपण हा आनंद सर्वजण घेऊया. आलेले सर्व मान्यवर आमचे स्नेही भाऊसाहेब पाटील चौधरी असतील, आदरणीय सुरासे महाराज असतील आणि माझे सर्व गुरुबंधू महाराज मंडळी आणि गुणीजन मंडळी असतील, बाबासाहेब शिंदे आमचे पडेगावकर, भोजड्याला भेट झाली होती, बरोबर. त्या दिवशी टोपी वगैरे होती आणि मी ओळखलं तरी. सर्व मंडळी मोठ्या प्रेमानं आपण आलात, मी सर्वांना धन्यवाद देतो. आमचे बांधकाम खात्याचे इंजिनियर, काय नाव म्हटले, लोणी खुर्द बुद्रुकचे तरुण असतील, निर्मळ पिंपरीचे असतील, या पंचक्रोशीतून आलेले आणखी आमचे तरुण बंधू असतील आणि आमचे सर्व स्नेही भक्त मंडळी असतील, त्यांना मी विनंती केली एक दहा मिनिट जेवायला उशीर होईल, परंतु आपण पहिल्या पंक्तीला जी सर्व मंडळी ज्यांना दूर जायचंय, जे वडीलधारे आहेत, ज्या आमच्या माता भगिनींनी सर्वांनी बसून घ्यायचंय आणि वाढण्याचं नियोजन योग्य रीतीनं कसं होईल याची काळजी घ्यायची, कारण प्रसाद भरपूर आहे आणि देणारे सुद्धा तेवढे मोठ्या मनाचे, करणारे आमचे राजूभाऊ जुगे आचारी आरडगावचे ते सुद्धा तेवढेच अगदी म्हणजे अन्नपूर्णेचा आशीर्वाद लाभलेला माणूस आहे, त्यामुळे अडचण काही येणार नाही. फक्त आपण सर्वांनी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये ही विनंती आहे.
चला, सुभाषराव निर्मळ, सुनील भाऊ पावसे आणि शिवनाथ नेवाजी घोरपडे यांनी नारळ प्रसाद घेऊन जायचे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे मिस्त्री सेवा करतायत, बोराडे मिस्त्री गेट कंपाऊंडचं सहकार्य त्यांनी केले, त्यांनी नारळ घेऊन जायचं आहे. रोकडे मिस्त्री आमचे दुर्गापूरचे मंदिराचं सेंटरिंग काम करतायत, त्यांनी नारळ प्रसाद घेऊन जायचा आहे. डॉक्टर घोरपडे साहेब, वा, धन्यवाद. सुभाषराव निर्मळ, धन्यवाद. आमचे मंडप लाऊडस्पीकरची सेवा देणारे तरकसे बंधू यांनीही श्रीफळ प्रसाद घेऊन जायचा आहे. आणि दरवेळेला टँकरची सेवा आणि या ठिकाणी ट्रॅक्टरची सुद्धा सेवा, जे मुरुम वगैरे लोटण्यासाठी अत्यंत प्रेमानं आमच्या या परिसरात राहणारे वसंत पाटील आहेर देतात, त्यांना मी विनंती करेल आपण श्रीफळ प्रसाद घेऊन जायचा आहे. त्याचप्रमाणे टिळेकर भाऊसाहेबांना मी विनंती करतो आपण पुढे येऊन श्रीफळ प्रसादाचा स्वीकार करायचा आहे. आपण टेबल खुर्ची दिलेली आहे, त्या टेबल खुर्चीवर आपणही जास्तीत जास्त वेळ इथे येऊन बसून सेवा करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. वा, तर भगवान पाटलांनी टाळ्या जास्त वाजवल्या तेव्हा तुम्हाला यायला पाहिजे आता. त्याचप्रमाणे भागवतराव पुंजा पाटील डांगे कनकुरी यांनी पाच हजार रुपये दिलेले आहेत, त्यांनी श्रीफळ प्रसाद यांनी पाच हजार अकरा रुपये दिले, श्रीफळ घेऊन जा. ऍडव्होकेट चौधरी साहेबांना विनंती करू आपण पुढे या. या या नाही नाही या नाही. आज या कापूर यांनी एक हजार एक रुपये दिलेत. ओम लगड लोणी यांनी पन्नास रुपये दिलेत. मच्छिंद्र मच्छिंद्र गोविंद देसाई सिक्युरिटी सेवा यांनी दिलेली आहे. श्री राधाकिशन पारखे आणि मच्छिंद्र गोविंद देसावी. त्याचप्रमाणे मनोहर कृष्णाजी देवकर यांनी रात्रीच्या राखणाचं काम या ठिकाणी सांभाळलेलं आहे. पवार बाबा हेही राखणाचं फार महत्वाचं काम करतायत. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण मोरे काका यांनी उपस्थिती दिली, त्यांनी श्रीफळ प्रसाद घ्यावा अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी चौधरी ॲडव्होकेट चौधरी साहेब यांनी श्रीफळ प्रसाद वतीनं शूटिंग व फोटोग्राफीची व्यवस्था आज विजय नवाळे यांच्याद्वारा देण्यात आलेली आहे. मी त्यांनाही धन्यवाद देतो. यानंतर आरती होईल. सर्वांना विनंती आहे, जेवण घेतल्याशिवाय आपण कुणीही जायचं नाही. पुन्हा एकदा चुकून कुणाचा काही उल्लेख राहिला असेल, आणखी एक विनंती मी आपल्याला करील, ज्यांनी पुस्तकं या ठिकाणाहून नेली असतील त्वरित ती जमा करण्याचा प्रयास करा. ज्यांना काही सहकार्य या ठिकाणी करणं आवश्यक असेल त्यांनीही मोठ्या प्रेमानं काही सहकार्य जर केलं तर नक्कीच त्याचा सदुपयोग या ठिकाणी आपण सर्वजण मिळून करूया. विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय. हा बोलिले पुरे वेडे वाकुडे करा क्षमा अपराध महाराज हा नाही विचारिला अधिकार म्या फुला करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
पुरासे महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया किंकर करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव
तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
आ झाले समाधान
तुमचे देखील चरण आता उठावे.
आ सुरवाडी कळपणे येथे सापडले केणे आता उठावे से मना येत नाही नारायण. हा तुका म्हणे भोग गेला निवारिला लाज आता
उठावे से मना येत नाही नारायण.
हा करुनिया रती चक्रपाणी ओवाळे आजी
पुराले नवस धन्य काळ हा दिवस.
पहा पाहू सकळ पुण्यवंत तुम्ही बाळ आजी
पुराले नवस धन्य काळ हा दिवस.
हा तुका हे टाळे उभा सन्निध जवळी आजी
पुराले नवस धन्य काळ हा दिवस.
प्रेम सप्रेमारती गोविंदाची ओवाळी ती धन्य
धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
बाळा प्रौढानी मुग्धा ओवाळी ती परमानंद
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे
केशवा ते देखणे राहिलो तटस्थ धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
सुख करता
करता वार्ता विघ्नांची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर मुख शेंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव.
रत्न खचित फरा गौरी कुमारा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंजुण देणे कोरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर करवर वंदना.
सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना
दास रामाचा वटपाय सजना. संकटी पावावे निर्माण रक्षावे जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती.
वंदना.
दर्शन मात्रे मान सुवर्णे मात्रे मान कामान पूर्ती जय देव जय.
युगे अठ्ठावीस विठेवरी
विठ्ठल उभा वामांगे रखुमाई पुंडलिका भेटी परब्रह्माईला चरणी वाही भीमा उद्धरी जगा.
पुंडलिका
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय.
भावे
तुळसी माळ गळा कटे वणी कटी गळा पीतांबर कस्तुर ललाटी देव सुरवर नित्य भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
देव सुरवर नित्य भेटी
जय देव जय देव जय पांडुरंगा वल्लभ राईचे वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव.
जय देव. रखुमाई आषाढी कार्तिकी भक्त जन येते चंद्रभागे माझी स्नान जे दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती विश्वासी नामदेव भावे ओवाळीते.
आषाढी भक्त जन येते चंद्रभागे माझे स्नान करते दर्शन जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव.
रखुमाई वल्लभ आरती ज्ञान
राजा महाकैवल्य तेजा सेवटी साधू संत मनोवेला माझा आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जनी करण्यात कोणे अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवटी साधू संत मनोवेला माझा आरती ज्ञान राजा.
म्हणून लोपले ज्ञान जनी नाव ठेविले ज्ञानी आरती म्हणून प्रगट श्री
प्रगट गुरु विश्वब्रह्मास केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेला माझा आरती ज्ञान राजा.
पायी ठेवले आरती महाकैवल्य मनोवेदिला
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती दाखवे आरती तुकारामा.
आरती पायदा राघवे
राघवे सागरात पाहिले तैसे तुकोबाचे अभंग रचले आरती तुकारामा.
अभंग रचिले स्वामी
सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती दाखवे आम्हा आरती तुकारामा.
पायदा गीता
तुलेसी ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा.
चरणी मस्तक ठेविले आरती स्वामी सद्गुरु धामा पाय
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा.
गाई
लोकांगर्वते प्रमे आलिंगन आनंद भोजन भावे
विठ्ठल रखुमाई
विठ्ठल
हेच व्हावी माझी आज पंढरीचा वारकरी संत संगे सर्व काळ चंद्रभागे स्नान पंढरीचा वारकरी मागणे ते क तुझ प्रती आहे
जन्मोजन्मी तुझा वारी कोणी हरी अखंड प्रेमाचा तुका मागे हेची दान वारी चुकोनो दे हरी देशील तरी पाही पांडुरंगा
या संतासी निरवी हेची मज दे
आणि तुझे काही न मागो
अनेक तुझे काही न मागू
तुका म्हणे आता उदार तू होई
देवा मज ठेवी पायी संताची या आणि तुझे
या संतासी निरवी हेची मज दे.
अनेक तुझे काही न मागू देवा.
काही न मागो देवा.
ज्ञानदेव तुका
तुकाराम तुकाराम तुकाराम
पुंडलिक
ज्ञानदेव तुकाराम.
गणपती बाप्पा मोरया.
पंक्ती धरून घ्या, पंक्ती धरून घ्या फक्त हात.